नाशिक रोड जेल रोड परिसरातील दुर्गामाता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त संस्था यांच्या वतीने 30 एप्रिल ते 6 मे 2025 दरम्यान श्रीदेवी भागवत पुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 6 मे रोजी भागवताचार्य शिवपुराण कथाकार हरिभक्तपरायण सीमाताई राजेंद्र काळे चांदवडकर यांच्या अमोघ वाणीतून सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी कालाचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. 30 एप्रिल ते 6 मे दरम्यान रोज श्रीदेवी भागवत कथेचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी रोज परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कथेचं श्रवण करत होते. श्री दुर्गा माता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक शैलेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र दुसाणे, सचिव हेमराज चौधरी, खजिनदार दीपक मालुंजकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश शांताराम डहाळे यांच्या मोलाच्या सहकार्यानं सोहळा संपन्न झाला. यावेळी शंकरभाई कनोजिया, डॉक्टर मिलिंद पवार, अरविंद भालेराव, दिलीप सोनवणे, राजेंद्र तुपे, सचिन मिस्त्री, डॉक्टर मिलिंद पवार, दिलीप बडे, विकास बघेल, प्रकाश हळदे, अमोल मुरकेवार, रुपाली अमन सिंग, अशोक एकनाथ बागुल, राजेंद्र आत्माराम ढगे, सविता साहेबराव पाटील, सुनंदा सुरेश जाधव, सुरेखा शैलेंद्र ढगे, रुपाली सिंग, कविता पाटील, भारती जाधव, नलिनी ढगे, लक्ष्मी बागुल, पद्मा आत्राम, ज्योती हळदे, आशा चौधरी, लक्ष्मी बागुल, चारुलता निंबाजी बिस्पुते, सिंधू एकनाथ अंबडकर, अरुण देवरे, पंढरीनाथ पाटील, भारती जाधव, लक्ष्मी बागुल, ज्योती सरोदे, जयश्री संजय गुरव, रामचंद्र बर्वे, हरिशंकर फिरके, गोविंद शिवाजी जोशी, भाऊराव दादाजी जाधव, संजीवनी जाधव, अर्जुन गुजरे, गजानन जाधव, रमेश पाटील, अरविंद भालेराव, ताराबाई बाहेती, प्रकाश सोनवणे, मनोज आनंदराव चिमणकर, दिनकर विश्वास विश्वनाथ आहिरराव, गणेश हळदे, सुनील आत्माराम ढगे, कांता टिळे यांच्यासह दुर्गामाता देवस्थान ट्रस्ट, दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघ, दुर्गामाता महिला मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आपल्याला विशेष काही लोकांना माहीत नव्हता, पण या ठिकाणी ही झाकी तयार करण्याचं म्हणजे ते काही त्या ते असं बोलू आपण, ते पात्राचे जे काही म्हणजे त्याला मेकअप करायचं बोलू, तो जो केला होता तो होता रवींद्र महाराज जाधव सिंदखेडा यांनी. आणि हुबेहूब त्याच्यामुळे या ठिकाणी वातावरण त्या कथेचं आपल्या डोळ्यासमोर जर पिक्चर आपण
आई आज सुद्धा या कीर्तनासाठी आलेली आहे, पण मला जो भक्कम असा पाठिंबा माझ्या सर्व भावंडांनी, आई वडिलांनी बघून दिला ना, ते माझे पतिदेव आहेत. बघा, घरी एवढी धावपळ असताना, व्यवसायाची धावपळ असताना, पण कुठेही कथा असो, कीर्तन असो, प्रवचन असो ना, पैशांचा विचार आम्ही आजपर्यंत मुळीच केला नाही. पैशांचा विचार केला असताना खूप कुठल्या कुठं निघून गेला असतो, पण पैशाचा विचार करण्यापेक्षा माणसं जोडा, माणसं महत्वाची. आज आमचे दादा बघा, दादांची आणि आमची सुद्धा भेट कशी झाली. गोंद्याहून आमचे नाठे दादा आले. वणीकडे माझं प्रवचन होतं सप्तशृंगी देवीकडे आणि आम्ही दर्शनाला तिथे गेलो. आणि दादाही दर पौर्णिमेला तिथे वणीला गाडीवरती गोंदे रुमाल्याहून टू व्हीलरवरून सप्तशृंगीला दर्शनासाठी जातात.
आणि वरती दर्शनाला चाललो. सहज ताई दादांनी विचारलं, ताई कुठल्या काय, चौकशी केली आणि ते ना 6 महिन्यापासून दादांची ना आमची सुद्धा ना एकमेकासोबत जोडल्या गेली ना. तर प्रत्येक वेळी दादांचा फोन येतो. भंडारदऱ्याला जेव्हा मागच्या महिन्यात कीर्तन झालं, दादांमागे धावपळ होती, शेतावर गेलेले होते दादा, तरीही घरी बोलून घेतलं आणि आज सुद्धा दादा कीर्तनासाठी उभे राहिले, आपल्याकडे येऊन येतात. म्हणून माणसं जोडा आणि आपल्यातला अहंकार सोडा. अहंकार गेला. ताई, या वर्षी आपण देवी भागवत करून घेतलं, त्या भगवतीची इच्छा असेल ना, पुढच्या वर्षी आपण शिवपुराण एकत्र करून घेऊ. बाबांनी आज संकल्प केला त्या माते पुढे आणि त्या मातेला जर करून घ्यायचं असलं तर ती करून घेते. देवी भागवत कथा ही खूप सुंदर अशी कथा तुमचं लेकरू म्हणून तुमच्या पुढे सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि अगदी अक्षरशः 6 ते 9चा टायमिंग होता, पण कथा चालू होता होता 7 व्हायचे आणि 10 जरी वाजले तरी सर्व ज्येष्ठ नागरिक आहे. आमचे दादा म्हणतात, शैलेश दादा, महा आणि तारे, हे महातारे दादांनी इतके जोडलेले, इतके जोडलेले ना दादांनो, तरुणांना सुद्धा तुम्ही लाजवालो. दादांनी फक्त इकडून सांगायचं तर तिकडे लगेच सगळ्या खुर्च्या एकात एक घालून आणि खुर्च्या लगेच मंदिरामध्ये ठेवलेल्या सुद्धा. खरोखर दादांच्या पाठीमागं असंच उभं राहा. पहिल्या दिवशी सांगितलं, रोज सांगितलं मी, राजा असावा नगराचा तर असा, पण आपला सर्व वेळ आठही दिवस इथे दिला आणि त्याच्या आधी सुद्धा हा संकल्प पूर्ण करण्यासाठी किती कष्ट झाले असतील हो. एक दिवस 2 तासाचा कार्यक्रम जरी घरी ठेवायचा म्हटला, किती धावपळ होते. 3 महिन्यापासून हे सर्व ट्रस्टी मंडळ गोड असं नियोजन करत होतं आणि भगवतीची सेवा केली, भगवंताची सेवा केली ना, की भगवती तो भगवंत मेवा आपल्याला बरोबर देत असतो आणि त्या भगवतीनं तो मेवा दिला सुद्धा हो. जिथे राहते ना चांदवडला, तिथंही या मातेचाच मला सहवास आहे. आणि पहिलं माझं जेव्हा कीर्तन झालं ना, लोह शिंगव्याला शाकंभरी माता आहे बाबा, त्या शाकंभरी मातेच्या सहवासात माझं पहिलं कीर्तन तिथं झालं. आणि म्हणून जिथं जिथं जाते ना, ती आई तर माझ्या पाठीशी उभी आहे, पण तुमच्यासारखे सगळे भाऊ माझ्या पाठीशी उभे आहे ना, एका बहिणीला अजून काय हवं या मातेकडून सांगा ना. भाऊचा अर्थच होतो, जो बहिणीच्या पाठीशी कायम उभा ना, त्यालाच भाऊ म्हणतात. त्या भगवती मातेकडे मी आज एकच मागणं मागेल, पदर पसरेल, आई भगवती, माझ्या सगळ्या भावांना आणि माझ्यासमोर बसलेले माझे सगळे आई आहे, वडील आहे, बहिणी आहे, त्यांना उदंड असं आयुष्य दे आई. आणि अखेरच्या श्वासापर्यंत आहे ना, तू माझ्या सर्व भावांसोबत, माझ्या आई वडिलांसोबत राहा. एवढंच मागणं त्या भगवतीकडे आज मागेल दादांनो, दुसरं काही नका हो. प्रेमाने राहा.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. प्रेमानं राहिला ना जग जिंकता येतं. हे दोन हात आहे ना, लढायला गेला ना 10 जणांना हरू शकत नाही हो. पण जर प्रेमाने आपण इतरांशी बोललो, लाखोंच्या करोडोंच्या हृदयात आपण जागा करू शकतो दादा.
नाशिक रोड, जेल रोड, नाशिक रोड यांचे संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान शैलेशभाऊ ढगे, माजी नगरसेवक, नाशिक महानगरपालिका यांच्या माध्यमातून दुर्गामाता ट्रस्टची स्थापना 18 वर्षाआधी झालेली आहे आणि इथे एक सिनियर सिटीजन नावाचा ग्रुप तयार झालेला आहे. दुर्गामाता ट्रस्ट सिनियर ज्येष्ठ नागरिक संघ असं इथे स्थापन झालेलं आहे. साधारण इथे 900 सभासद या दुर्गामाता ट्रस्ट सिनियर सिटीजनमध्ये आहेत. इथे विविध उपक्रम राबवले जातात, जेणेकरून आपल्या ज्येष्ठांची आरोग्य चांगलं राहील याची काळजी घेतली जाते. प्रत्येक फील्डचे एक्सपर्ट डॉक्टर्स या ठिकाणी बोलवले जातात आणि त्या माध्यमातून सर्वांचे फ्री चेकअपचा कॅम्प इथे मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केला जातो. त्याचसोबत प्रबोधनात्मक असे विविध उपक्रम इथे राबवले जातात. त्यांचा वाढदिवस असो किंवा बाकी जे काही धार्मिक विधी असते, त्या सर्व धार्मिक विधी इथे जे राबविण्यात येतात, त्यामध्ये लोकांचं प्रबोधन कसं होईल याकडे लक्ष घातलं जाते आणि अशा माध्यमातून वर्षभर इथे बरेचसे कार्यक्रम, साधारण वर्षातून 5-6 कार्यक्रम तरी मोठ्या प्रमाणामध्ये राबविले जातात. आणि जो इथे सिनियर सिटीजन ग्रुप आहे, इथे सर्व फील्डचे लोक आहेत, सर्व धर्मीय लोक आहेत आणि त्या माध्यमातून लोक इथे दुपारी 11:30 ते 1 वाजतापर्यंत आणि सायंकाळी 6 ते 8:30पर्यंत असं नेहमी तिथे येतात आणि तिथे आपल्या विचारांची देवाणघेवाण, तिथं प्रत्येक सिनियर सिटीजन लोकांचे जे वाढदिवस आहेत ते वाढदिवस सेलिब्रेट केले जातात आणि स्वयंस्फूर्तीने प्रत्येकजण आपल्या रोटेशनसारखं एक एक जण आपल्यातर्फे चहा, कोणी नाश्ता अशा प्रकारचे विविध उपक्रम इथे राबविले जातात. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे नाशिकमध्ये हा senior citizen Durgamata trust senior citizen जो ग्रुप आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि या ग्रुपचं वैशिष्ट्य असं की इथे सर्व खेळीमेळीचे वातावरण असते आणि जास्तीत जास्त लोक आपल्या विचाराची देवाणघेवाण कसं होईल आणि आरोग्याची कशी देखभाल करता येईल, आरोग्याबद्दल जास्तीत जास्त माहिती दिल्या जाते आणि महिलांना सुद्धा चांगल्या प्रकारे प्रबोधन करण्यात येते. इथे महिलांचं सुद्धा एक चांगल्या प्रकारे ट्रस्ट आहे, ते सुद्धा विविध
दामोदर शिवराम वारके, दुर्गा माता ज्येष्ठ नागरिक संघाचा एक सभासद आहे. या ठिकाणी जे विविध कार्यक्रम केल्या जातात. त्याच्यामध्ये सर्वांचा प्रचंड सहभाग असतो. या दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डहाळे सर आहे. आजपर्यंत डहाळे सरांनी दर वर्षाला ज्येष्ठ नागरिकांसाठी, बंधू भगिनीसाठी दोन दोन तीन तीन सहली आयोजित केलेल्या आहे. ते एकदा सिंगापूर, मलेशिया तिथे सुद्धा जाऊन आलेले आहेत आणि अशा प्रकारे सर्वांचं प्रबोधन, आनंद कसा निर्माण करता येईल या ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनामध्ये, यासाठी आम्ही सदैव कार्यरत
अध्यक्ष, ज्येष्ठ दुर्गा माता ज्येष्ठ नागरिक संघ, जेल रोड. ज्येष्ठ नागरिक संघाची आवश्यकता समाजाला अतिशय आवश्यक आहे. कौटुंबिक परिस्थिती जर पाहिली तर ज्येष्ठ नागरिक हा एकाकी पडलेला आहे. ज्येष्ठ नागरिक हा उपेक्षित झाल्यामुळे बऱ्याच घरामध्ये त्याला व्यक्त होण्यासाठी जागा नसते. पण ज्येष्ठ नागरिकाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक हा त्याच्या ज्या काही भावना असतील, त्याचे काही विचार असतील, ते ज्येष्ठ नागरिक ते व्यक्त करत असतो. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघामधून आम्ही विविध सहली काढतो. आम्ही आतापर्यंत दुबई, सिंगापूर, मलेशिया अशा फॉरेनच्या ट्रिपसुद्धा काढलेल्या आहेत. बरेचसे ज्येष्ठ नागरिक हे घरातल्या लोकांबरोबर किंवा मुलांबरोबर ट्रिपला जाऊ शकत नाही, पण जेव्हा ते आमच्याबरोबर ट्रिपला असतात, एकत्र असतात, सर्व समवयस्कर असतात, त्यांना एक प्रकारचा वेगळा आनंद मिळतो, वेगळा आत्मविश्वास मिळतो. तसंच आमच्या संघामधून वाढदिवस साजरे केले जातात. त्या वाढदिवस साजरा करण्यामागचा हेतू हाच आहे की ज्येष्ठांना स्वतःचा थोडाफार अभिमान असावा, ज्येष्ठांना आत्मविश्वास वाढावा आणि ज्येष्ठ नागरिक हा त्याच्या आत्मविश्वासाने सकारात्मक विचार करावे त्याने, याकरता आम्ही नेहमी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये वेगवेगळे उपक्रम घेत असतो. वाढदिवसासारखेच इतरही काही आम्ही सण जे असतात आपले भारतीय संस्कृतीमध्ये, ते सण आम्ही साजरे करतो. उदाहरणार्थ दसऱ्याचा सण आहे, संक्रांतीचा सण आहे. आम्ही एकत्र येऊन त्या दसऱ्याला सोनं वाटप करणं किंवा संक्रांतीला तिळगुळ वाटप करणं, या गोष्टींमुळे ज्येष्ठांना थोडंसं व्यक्त व्हायला आणि ज्येष्ठांना एक आत्मविश्वास निर्माण होतो. आणि म्हणून दुर्गा माता ज्येष्ठ नागरिक संघच नाही तर दुर्गा कुठलाही ज्येष्ठ नागरिक संघ हा ज्येष्ठांना ऊर्जा पुरवण्याचं एक स्थान आहे. आणि आज समाजाच्या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे त्या ज्येष्ठ नागरिक संघाची आवश्यकता ज्येष्ठांना पडते. त्याच्यामुळे ज्येष्ठांना त्याच्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा विरंगुळा मिळतो. धन्यवाद.
माता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त संस्था हे जेल रोड परिसरामध्ये गेल्या 18 वर्षापूर्वी देवीची स्थापना झाली आणि हे मंदिर उभे राहिले. 18 वर्षापासून देवीची आम्ही सेवा करतो, नवरात्र उत्सव करतो, वर्धापन दिन करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त सप्ताह असतो. आता नव्याने देवी भागवत कथा सुरू झाली की आज तिचा सांगता सोहळा होतोय. आज अष्टमी, आठवा दिवस आहे आणि आता आजचा काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम इथे होत आहे.
अतिशय ज्याला म्हणतो आपण भाविक जे जमले आहेत, ह्या कथाकार ज्या होत्या आपल्या सीमाताई काळे यांनी 8 दिवस अतिशय देवी भागवत अतिशय सुंदर पद्धतीने आणि अध्यात्माचा दाखले देऊन सगळं पॉझिटिव्ह एनर्जी कशी निर्माण होईल या परिसरामध्ये असा त्यांनी तो प्रयत्न केला आहे. त्यामुळे आता याचा जो कार्यक्रम झाला तो अतिशय विलोभनीय आणि उत्साहपूर्वक झाला आहे. त्यासाठी मी जेल रोडकरांचे
मणी श्रीराम कोचिंग क्लासेसची संचालिका. मी शैलेश भाऊंना अनेक वर्षांपासून ओळखते. जवळजवळ 17-18 वर्षांपासून त्यांनी अनेक कार्यक्रम माझ्यासमोर केलेले आहेत. त्याच्या आधीही त्यांचे अनेक कार्यक्रम झालेले आहेत. त्यांच्या कार्यक्रमातून असं दिसून येतं की महिलांविषयीचा आदर, तसेच त्यांनी ज्येष्ठांसाठीही ते अनेक कार्य म्हणजे राबवत असतात कार्यक्रम. तर ज्येष्ठांसाठी जे करायला पाहिजे सर्वांनीच, ते सुद्धा नेहमी ते करत असतात. त्यातून त्यांचा तो सन्मान दिसून येतो.
माझं नाव मनोज चिमणकर आहे. मी दुर्गामाता ट्रस्ट सिनियर सिटीजनचा कार्याध्यक्ष आहो.
शैलेश भाऊंचा श्रीराम कोचिंग क्लासेसतर्फे एक छोटासा सत्कार.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे आपलं दुर्गा मंदिर ट्रस्ट नाशिक यांनी सुंदर असं संस्थापक अध्यक्ष आमचे हरिभक्त परायण माननीय नगरसेवक शैलेश दादा ढगे आणि पूर्ण ट्रस्टी मंडळींनी ही सुंदर असं देवी भागवत कथा आयोजित केली आणि ह्या देवी भागवत कथेसाठी ह्या सर्व ट्रस्टी मंडळीने तसेच महिला मंडळाने गोड अशी साथ दिली आणि त्या भगवतीने सुद्धा ही कथा पूर्ण करून घेतलेला. एकदा या महिला मंडळाचे तसेच ट्रस्टी मंडळाचे मी खूप खूप आभारी राहील. रामकृष्ण हरी, राधे राधे, जय श्रीकृष्ण.